नमस्कार गझल रसिक हो. एक रविवार एक गझल या उपक्रमाच्या 285व्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज 23 नोव्हेंबर 2025, 28 तारखेला क्रांतिबा महात्मा फुले यांची स्मृतिदिन आहे. मी महात्मा फुल्यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करतो आणि एक गझल सादर करतोय. गझलेचं नाव आहे गर्द हिरवा होत जातो. गर्द हिरवा होत जातो. गझल अशी आहे. गर्द हिरवा होत जातो वाळल्यावर, गर्द हिरवा होत जातो वाळल्यावर, मी स्वतःच्या चार गझला चाळल्यावर. गर्द हिरवा होत जातो वाळल्यावर, मी स्वतःच्या चार गझला चाळल्यावर, तृप्तता त्यांच्या मनाला लाभलेली, तृप्तता त्यांच्या मनाला लाभलेली, मी मनीची गोष्ट माझ्या टाळल्यावर. तृप्तता त्यांच्या मनाला लाभलेली, मी मनीची गोष्ट माझ्या टाळल्यावर. लावला होता लळा रस्त्यात त्याने, लावला होता लळा रस्त्यात त्याने, लागले भुंकायला ते पाळल्यावर. लावला होता लळा रस्त्यात त्याने, लागले भुंकायला ते पाळल्यावर. कोण जाणे काय त्या पत्रात होते, कोण जाणे काय त्या पत्रात होते, कागदाचा बांध फुटला जाळल्यावर. कोण जाणे काय त्या पत्रात होते, काळजाचा बांध फुटला जाळल्यावर. भाळण्याचे मोल मी चुकवीत आलो, भाळण्याचे मोल मी चुकवीत आलो, वेदना विस्तारलेली भाळल्यावर. भाळण्याचे मोल मी चुकवीत आलो, वेदना विस्तारलेली भाळल्यावर. कुंतले कानात होती बोललेली, कुंतले कानात होती बोललेली, छान तू दिसतेस गजरा माळल्यावर. कुंतले कानात होती बोललेली, छान तू दिसतेस गजरा माळल्यावर. ही मिळाली बोचणीची पोच माझ्या, ही मिळाली बोचणीची पोच माझ्या, तू चितेवर चार अश्रू ढाळल्यावर. ही मिळाली बोचणीची पोच माझ्या, तू चितेवर चार अश्रू ढाळल्यावर. ला काळजाला तेल पाणी घाल थोडे, काळजाला तेल पाणी घाल थोडे, लाटता ते येत नाही आळल्यावर. काळजाला तेल पाणी घाल थोडे, लाटता ते येत नाही आळल्यावर. गर्द हिरवा होत जातो वाळल्यावर, गर्द हिरवा होत जातो वाळल्यावर. मी स्वतःच्या चार गझला चाळल्यावर, मी स्वतःच्या चार गझला चाळल्यावर. धन्यवाद.